loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज.
जनता पार्टीची फार काळजी आहे आणि मी पहिले सांगितलं होतं, राज्यामध्ये अजितदादा आणि शरद पवार एक होतील. सगळ्यात पहिले मी सांगितलं होतं आपल्याला, आताही सांगतो, काही महिन्यामध्ये यशोमतीताई ठाकूर भाजपमध्ये येणार आहे. त्यांना वाटतं की कुठे आपला भाजपवर अन्याय नाही झाला पाहिजे, भाजपचं कुठं काही कमी नाही झाला पाहिजे, भाजपला नेहमी मोठ्या प्रमाणात पक्ष तो वाढला पाहिजे भारतीय जनता पार्टी, अशी काळजी यशोमतीताईला आहे. आणि त्याच काळजीपोटी त्या कळकळीची विनंती करताय की भारतीय जनता पार्टी हा आता येणाऱ्या काळात माझा पक्ष राहणार आहे, मी त्या पक्षामध्ये येणार आहे, म्हणून त्या भारतीय पार्टी भारतीय जनता पार्टी त्या काळजी करताय. यशोमतीताई ठाकूर लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये येतील हे मी आधी सांगितलं. काळ्या दगडावरची पांढरी रेघ त्यांच्या करणार. त्या ठिकाणी जशी मी इलेक्शनच्या आधी मुख्यमंत्र्यांची त्यांची भेट करून दिली होती, त्याच पद्धतीनं मी स्वतः त्यांची त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना वर्षा बंगल्यावर घेऊन जाईल, मुख्यमंत्र्यांची भेट करून देईल. आणि यशोमतीताई ठाकूर सुद्धा अंदरून त्यांची छुपी रणनीती चालू आहे, छुप त्यांचा संपर्कही चालू आहे, तो संपर्क छुपा मला चांगला माहीत आहे, म्हणून लवकरच तो जनतेसमोर येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.